जनतेचं खुलं व्यासपीठ, महाराष्ट्र Today News.
माहे फेब्रुवारी ते माहे मे दरम्यान माओवादी TCOC कालावधी साजरा करतात. या दरम्यान ते सरकारी मालमत्तेचं नुकसान करणे, सुरक्षा दलाच्या जवानांवर हल्ला करणे व इतर प्रकारच्या सरकारी कामात अडथळे आणून जाळपोळ करणे इत्यादी देशविघातक कृत्य करत असतात. याच TCOC कालावधीच्या तसेच आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर पोलीस दलानं सुरक्षा दलांविरुद्धच्या अनेक हिंसक घटनांमध्ये सक्रिय सहभाग असलेल्या एका कट्टर जनमिलिशियास काल दिनांक 21/3/2024 रोजी अटक केली आहे. काल दिनांक 21/3/2024 रोजी उपविभाग भामरागड हद्दीमध्ये भामरागड QRT police station Bhamragad party व CRPCFचे जवान पोलीस स्टेशन अंतर्गत नाकाबंदी करीत असताना उपविभागीय पोलीस अधिकारी भामरागड यांना मिळालेल्या गोपनीय माहिती की नाकाबंदी ठिकाणच्या आसपास एक व्यक्ती संशयितरित्या वावरत असताना दिसून आला. त्यावरून त्यास ताब्यात घेऊन अधिक सखोल चौकशी केली असता त्याचं नाव पेका मादी पुंगाटी, वय 49 वर्ष, राहणार मिरगुळवंचा, तहसील भामरागड, जिल्हा गडचिरोली असे असून तो कट्टर माओवादी समर्थक व माओवाद्यांचे काम करणारा असल्याचं, तसेच दिनांक 19/12/2023 रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास हिद्दूर गावामध्ये असलेल्या गोटुल जवळ लावण्यात आलेल्या 3 ट्रॅक्टर व 1 JCB जाळपोळ करून तेथील मजुरांना मारहाण व दमदाटी करण्याच्या उद्देशाने पोलीस स्टेशन भामरागड येथील दाखल अप क्रमांक 93/2023 कलम 435, 427, 323, 143, 147, 148, 149, 120 ब भादवी कलमसह 528 भाहका सह कलम 13, 16, 18, 20, 23 UAPA ॲक्टमध्ये त्याचा प्रत्यक्ष सहभाग असल्याचं पुराव्यानिशी निष्पन्न झाल्यानं त्यास 21/3/2024 रोजी सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. तसेच सन 2016मध्ये एका पोलीस अंमलदाराचे अपहरण करून खून केल्याच्या अनुषंगानं पोलीस स्टेशन भामरागड येथे दाखल क्रमांक 6/2016 कलम 302, 364, 353, 143, 147, 148, 149, 120 ब भादवीसह कलम 325 भाहका सह कलम 135 मुपोकामध्ये देखील त्याचा प्रत्यक्ष सहभाग होता. अधिक तपासात असं दिसून आलं की याआधीसुद्धा माओवादी कारवायांमध्ये माओवाद्यांना मदत तसेच माओवाद्यांना राशन पुरवणे, गावातील लोकांना मीटिंगसाठी जबरदस्तीनं गोळा करणे, माओवादी सप्ताहामध्ये बॅनर लावणे, पत्रके टाकणे अशी कामे तो करीत होता. अटक जनमिलिशिया आरोपींची माहिती. नामे पेका मादी पुंगाटी, कार्यकाळात केलेले गुन्हे. जाळपोळ 1, सन 2023मध्ये हिंदूर गावात झालेल्या जाळपोळीमध्ये त्याचा प्रत्यक्ष सहभाग होता. खून 1, सन 2016मध्ये एका पोलीस अंमलदाराचं अपहरण करून त्याचा खून करण्यात आला, त्याचा प्रत्यक्ष सहभाग होता. शासनानं जाहीर केलेले बक्षीस. महाराष्ट्र शासनानं पेका मादी पुंगाटी याच्या अटकेवर 1.5 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलं होतं. गडचिरोली पोलीस दलाच्या प्रभावी कारवाईमुळे माहे जानेवारी 2022 ते आतापर्यंत एकूण 74 माओवाद्यांना अटक करण्यात गडचिरोली पोलीस दलास यश आलंय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक निलोत्पल, अप्पर पोलीस अधीक्षक अभियान यतीश देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशासन कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक अहेरी एम रमेश यांचे मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी भामरागड अमर मोहिते यांच्या नेतृत्वात पार पडली. तसेच पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी माओवाद्यांना माओवादाची हिंसक वाट सोडून आत्मसमर्पण करून सन्मानानं जीवन जगण्याचं आवाहन केलं आहे.